की जर आम्हाला आघाडी करायची असेल तर आम्ही एक वेळ शिवसेनेबरोबर आघाडी करू, पण रा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडं बरोबर आघाडी करणार नाही. प्रत्येक वेळेला आघाडी करायची आणि आपल्या मित्र पक्षांना दगाफटका द्यायचा ही त्यांची सवय आहे. सोळा तारखेला रात्री त्यांनी अचानकपणे जे शिंदे गटात होते सुधीर शिंदे, बरेच पक्ष फिरून आले, त्यांना अचानकपणे त्यांना सतरा तारखेला नगराध्यक्ष पदाचा एबी फॉर्म त्यांनी.
नमस्कार. चिपळूणचं निवडणुकीचं रणांगण तापलंय आणि आपण आता आहोत मुलूक मैदान या कार्यक्रमात. आपल्याबरोबर आज आहेत लियाकतभाई शाह आहेत, जे माजी उपनगराध्यक्ष होते आणि आत्ताच लियाकतभाईंना एक मोठा फटका पण बसला आहे, कारण का ज्या काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी काम केलंय त्याच काँग्रेस पक्षातून त्यांना शेवटी फॉर्म हा प्रकार घडलेला आहे. दुसरी गोष्ट, आता ते अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणामध्ये उतरले, नेमका प्रकार काय घडला आपण जाणून घेतोय. सुरुवातीला स्वागत करतो लियाकतभाई, स्वागत आहे. इतके वर्ष तुम्ही काँग्रेसमध्ये काम केलेलं होतं, अनेक वर्ष राजकारणामध्ये आहात, पण हा दगाफटका नेमका काय?
मुळातच चिपळूण नगर परिषद निवडणुका जाहीर झाल्यानंतर नोव्हेंबरच्या आठ तारखेला मी टिळक भवनमध्ये प्रदे आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ साहेब यांची मी भेट घेतली, चिपळूण नगरपालिकेसंदर्भात चर्चा केली आणि चिपळूण नगरपालिकेत काँग्रेसचा नगराध्यक्ष निवडून येऊ शकतो या सर्वांची मी कल्पना दिली. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की तू निवडणुकीच्या तयारीला लाग आणि तुझी उमेदवारी ही निश्चित आहे. जरी महाविकास आघाडी होऊ होत असेल तरी आपण नगराध्यक्ष पदाचा दावा हा ठेवला पाहिजे, कारण लोकसभेला आपण विनायकजी राऊत साहेब शिवसेनेचे त्यांचं आपण प्रामाणिक काम केलेलं आहे. विधानसभेला आपण राष्ट्रवादीला तिकीट दिलं होतं, प्रशांतजी यादव साहेब यांचंही आपण प्रेम निष्ठेने काम केलं. त्यामुळे चिपळूणमध्ये न जे शहरात काँग्रेसची ताकद आहे त्या ताकदीचा फायदा घेऊन नगराध्यक्षपद हे आपल्याला मिळावं अशी आम्ही मागणी ठेवली होती.
तर तुम्ही अशी मागणी ठेवली होती, पण पुढे नेमकं काय झालं, असं नेमका प्रकार काय घडला की तुम्हाला दगाफटका आला?
मुळातच आम्ही प्रथम भास्कर शेठ जाधव गुहागरचे आमदार यांच्याशी महाविकास आघाडी होई म्हणून चर्चा करत होतो, पण चर्चेमध्ये आम्ही प्रथमच भास्कर शेठ जाधवांना आम्ही सांगितलं की जर आम्हाला आघाडी करायची असेल तर आम्ही एक वेळ शिवसेनेबरोबर आघाडी करू, पण रा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडं बरोबर आघाडी करणार नाही, कारण त्यांनी स्वतःच आपली उमेदवारी घोषित केली. मुळातच रमेशभाई कदम हे पूर्वी काँग्रेसला होते, त्याच्यानंतर ते शेकापला गेले, राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीनंतर शेकापमध्ये गेले, शेकापनंतर पुन्हा राष्ट्रवादीत आले, पुन्हा ते काँग्रेसमध्ये आले, पुन्हा भाजपमध्ये गेले, पुन्हा राष्ट्रवादीत आले. अनेक पक्ष फिरलेले आहेत आणि गेले तीस पस्तीस वर्ष नगरपालिकेवर त्यांचीच सत्ता होती. त्याच्यामुळे आम्हाला जो अनुभव येत होता की दोन हजार अकराचा अनुभव असू दे, निवडणुकीचा दोन हजार सोळाचा असू दे, प्रत्येक वेळेला आघाडी करायची आणि आपल्या मित्र पक्षांना दगाफटका द्यायचा ही त्यांची सवय आहे, म्हणून आपण आम्ही त्यांच्याबरोबर आघाडी करू इच्छित नाही. जर शिवसेनेबरोबर होत असेल तर शिवसेनेला सोळा नगरसेवक आणि काँग्रेसला बारा नगरसेवक मिळावे या याची आम्ही तयारी आणि चर्चा पूर्ण होत आली होती. त्याच्यानंतर आम्ही विनायक राऊत साहेबांशी चर्चा केली, कारण हा चिपळूण नगरपालिका हा भाग विनायक राऊत साहेबांकडे होता. विनायक राऊत साहेबांचं पण म्हणणं तेच होतं की आम्हालाही नगराध्यक्ष शिवसेनेला मिळायला पाहिजे. परंतु मी त्यांना सांगितलं की बघा, शहरामध्ये काँग्रेसची ताकद जास्त आहे, हा मुस्लिम मतदार हा शहरामध्ये जास्त आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेला की तुम्हाला संधी देणार पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, त्यामुळे आम्हाला चिपळूण नगराध्यक्षपद काँग्रेसला हवं असं मी आम्ही त्यांच्यापुढे आग्रहाची मागणी केली होती. विनायक राऊत साहेबांनी पॉझिटिव्हली काँग्रेस आणि शिवसेना आघाडी व्हावी म्हणून शेवटपर्यंत प्रयत्न केले. आमच्यात चांगलं पॉझिटिव्ह वातावरण शहरामध्ये आहे. उबाठा सोळा सीट आणि काँग्रेस बारा सीट लढवीत आहे. नगराध्यक्ष पदाच्या वादामुळे आमची आघाडी जाहीर होऊ शकली नाही, तरी आमच्यात अंडरस्टँडिंग चांगलं आहे. आम्ही शिवसेनेबरोबर
लियाकतभाई, तुमचे अंडरस्टँडिंग चांगले असेल, it's okay, मान्य आहे. पण मुळात तुमच्या बाबतीत जे काही प्रकार घडला गेला, मुळात तुम्ही फॉर्म भरला होता, तो फॉर्म बाद झाला, त्यानंतर एबी फॉर्म दिला गेला होता सुधीर शिंदेना, तो नेमका प्रकार नेमका काय आला?
मुळात तर माझी उमेदवारी ही प्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी जाहीर केल्यामुळे मी निर्धास्त होतो की ए बी फॉर्म मला मिळणार. मी पंधरा तारखेला ज्या वेळेला पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून A B form A B form लावून मी अर्ज भरला प्रांताध्यक्ष प्रांत साहेबांनी कार्यालयाकडे. त्याच्यानंतर मला सोळा तारखेला त्यांनी सांगितलं की आपल्या अर्ज जो अर्ज आहे त्यामध्ये ऑनलाईन प्रक्रिया असल्यामुळे काही तिथं रि खाणे रिकामे राहिलेले आहेत, भरलेले नाहीत, त्याच्यामुळे तुमचा फॉर्म बाद होऊ शकतो. लियाकतभाई, तुम्ही दुसऱ्या फॉर्मची तयारी करून ठेवा आणि ऑफलाईन वगैरे फॉर्म भरून ठेवा. ही सूचना दिल्यानंतर मी जिल्हाध्यक्षांच्या कानावर सुद्धा घातलं होतं की प्रांत साहेबांनी मला बोलवलं होतं, मी जाऊन माहिती दिली होती, मी उद्या फॉर्मची तयारी करत आहे, मी काँग्रेस पक्षाचा अधिकृत फॉर्म आणि एक अपक्ष फॉर्म म्हणून भरून ठेवत आहे. ही कल्पना दिल्यानंतर सुद्धा सोळा तारखेला रात्री त्यांनी अचानकपणे जे शिंदे गटात होते सुधीर शिंदे, बरेच पक्ष फिरून आले, त्यांना अचानकपणे त्यांना सतरा तारखेला नगराध्यक्ष पदाचा एबी फॉर्म त्यांनी तालुकाध्यक्ष मी असताना मला कोणतीही कल्पना दिली नाही की मी त्यांना एबी फॉर्म दिलाय वगैरे, आणि परस्पर एबी फॉर्म दिला. त्याच्यामुळे घोळ असा झाला की जो सुधीर शिंदेना एबी फॉर्म दिला त्यावरती सुधीर शिंदे हे आणि त्याला पर्याय म्हणून लियाकत सत्तार शाह टाकल्यामुळे तिथं सुधीर शिंदेनी माघार घेणं फार गरजेचं होतं. कार्यालयात होते, मॅडम होते, आम्ही जवळजवळ दुपारपर्यंत तिथं होतो, तरी मॅडमनी सुधीर शिंदेना फॉर्म माघार घ्यायला सांगितलं नाही, फॉर्म माघार घ्यायला सांगितलं नाही.
फॉर्म भरल्या दिवशीच फॉर्म मागा कसे होईल?
तसेच त्यांना जाणून बुजून पुण्यात जावा अशा सूचना करून त्यांना बाहेर पाठवण्यात आलं. आणि काल ज्या वेळेला तीन वाजताची वेळ संपली, सुधीर शिंदे हे रात्री बारा वाजता चिपळूणमध्ये आले होते काल रात्री, पण ते चिपळूण शहरातच होते. अनेक नेत्यांशी संपर्क करत होते की मला कोण पाठिंबा देईल काय, पाठिंबा देईल काय अशी चर्चा करत होते. त्या सर्व नेत्यांचे फोन मला येऊन आले की सुधीर शेठ इथंच आहेत, त्यांचा कॉन्टॅक्ट चालू आहे, ते आणखीन मला कोण पाठिंबा देईल काय म्हणून प्रयत्न करतायत. अशा पद्धतीने सुधीर शिंदे चिपळूणात होते. सोनलक्ष्मी घाग मॅडम, सुरेश कातकर हे सर्वजण प्रांत कार्यालयात पावणे तीन वाजल्यापासून साडेतीन वाजेपर्यंत बसून होते. आणि हे सर्व हा एक आखलेला डाव होता. याचं प्लॅनिंग एक महिन्यापूर्वीच झालेलं होतं की काही करून मुस्लिम चेहरा नगराध्यक्षपदाला येऊ नये आणि लियाकत शाह हे काँग्रेसचे उमेदवार होऊ नये, हा सगळा एक महिन्यापूर्वी रचलेला डाव होता. आणि हा सगळा डाव मला काल संध्याकाळी उघडकीस आला.
हा डाव रचला होता, एक महिना हा डाव रचला होता. मुळात हा डाव रचण्यामागचं नेमकं कोण असेल, सूत्रा नेमका कोण असेल, काय सांगू?
यामध्ये काही राष्ट्रवादीचे आहेत नेते, शरदचंद्रजी पवार गटाचे आमचे प्रदेश सचिव रमेश कीर आहेत, जिल्हा समन्वयक सुरेश कातकर आहेत आणि स्वतः सोनलक्ष्मी घाग मॅडम आहेत.
कुठल्या राष्ट्रीय नेते आहेत?
ज्या आम्ही गेले वीस वर्ष ज्या प्रेमाने आणि तळमळीने काँग्रेसचं काम करत आहे त्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीने दगाफटका दिली. आणि आता सर्वसामान्य जनतेमध्ये मी फिरत असताना चांगला प्रतिसाद मिळत आहे की शहराला एक नवीन चेहरा मिळाला पाहिजे. आणि जे काय मी पाच सात वर्ष नगरपालिकेत काम केलं होतं, दोन वेळा पदं भूषवली होती, उपनगराध्यक्ष पद भूषवलं होतं, ज्या पद्धतीने काम केलं, सांस्कृतिक केंद्राचा प्रश्न मार्गी कसा लागेल, बाजार पुलाचा प्रश्न कसा सोडवलेला, आम्ही न मुरादपूर ते पेटमाप हा जो ब्रिज आहे ही संकल्पनाच माझी होती. पहिला सर्वे दोन हजार सोळाला मी केला, त्याच्यानंतर आता शेखर निकमने निधी आणला आणि तो पुलाचं काम पूर्ण झालंय, साईटच्या अप्रोचचं काम चालू झालंय. माझ्याकडे शहर आणि शहर विकासाची संकल्पना चांगली आहे. मी शहरातील चांगल्या चांगल्या लोकांना घेऊन आणि नेहमी भेटत असतो आणि चर्चा करत असतो की रत्नागिरीकडे बघा आणि चिपळूणकडे बघा. गेले तीस वर्षे ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी शहराचा वाटोळा लावलेला आहे. शहराचा विकास करण्यासाठी आणि आपल्या चिपळूण शहराला पुढे घेण्या जाऊन घेऊन जाण्यासाठी तसेच रेड लाईन, ब्लू लाईन आणि शहरातील अंतर्गत रस्ते डेव्हलपिंग होणे फार गरजेचे आहे. शहराला जर विकासाच्या दृष्टीने घेऊन जाणारा चेहरा पाहिजे. आणि सर्वसामान्य जनतेचं म्हणणं आहे की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मी पेपर टाकलेले आहेत, सरबतच्या गाड्या लावलेला आहे, बुकस्टॉल केलेला आहे, पिगमी गोळा केलेले आहे. बाजारपेठेत सर्व व्यापाऱ्यांशी माझे चांगले संबंध आहेत. मी शून्यातून वरती आलेला आहे. मी कुठच्या प्रस्थापितांचा मुलगा नाही. मी सर्वसामान्य गरीब कुटुंब, सर्वसामान्य कुटुंबातून वरती आलेला आहे. आणि सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस हा जर उद्या नगराध्यक्ष झाला तर प्रस्थापित जे प्रस्थापित आहेत, ज्यांची कुटुंबाने हे तीस वर्षे चाललेली आहेत, तीस पस्तीस वर्ष, या सर्वांना धोका आहे. हा धोका ओळखून सर्वांनी माझा नियोजित पद्धतीने कट केला होता. अल्लाच्या कृपेने म्हणा या ईश्वराच्या कृपेने म्हणा की मी अपक्ष फॉर्म एक एक्स्ट्रा फॉर्म तिथं टाकला, कारण पक्षाचं तिकीट असताना, पक्षाचं एबी फॉर्म असताना मी अपक्ष म्हणून एक उमेदवारी अर्ज भरला, नाहीतर मला रिणांगणातून बाहेर काढण्याचा पद्धतशीरपणे डाव आखला.
हा, तुम्ही आता मला नाव तुम्ही घेतली, पक्षाचे लोकांनी नावं घेतली, पण ह्याच्यामध्ये इतर काय पक्षाचे लोक आहेत का?
इतर पक्षातील लोक पण नेते मंडळी प्रयत्न करत होते, इतर पक्षातील नेते मंडळी प्रयत्न करत होते.
कोण नेमकं कोण होतं?
मुळातच जो डाव आहे आणि जो ज्या पद्धतीने डाव आखला गेला आहे, कारण नेहमी मुस्लिम मतदार आणि मुस्लिम समाज हा नेहमी काँग्रेसकडे असतो, हाताकडे असतो. आणि जर मुस्लिम चेहरा किंवा मुस्लिम चेहरा जर चांगला चेहरा आणि हात हे एकत्र असतील तर शहरात नगराध्यक्ष पदाची सीट ही काँग्रेसच्या मार्फत एकशे एक टक्के लागणार होती. म्हणून त्यांनी जाणून बुजून एक सुधीर शिंदे, ज्यांनी स्वतः उपनगराध्यक्ष होते, शहरात नगरसेवक होते, दोन वेळा नगरसेवक भोगवलं, पण कोणत्याही विकासात्मक काही योजना नाही. उलट बाजारपेठेत भाजी मंडईच्या इथं ट्रॉफिक जाम केलेलं अनधिकृत बांधकाम. मला सुधीर शिंदेचा फोन आला होता, मी आईची शपथ घेऊन सांगतो मेलेल्या की मी फॉर्म मागं घेणार आहे, परंतु मला असं वाटतं त्यांचं अनधिकृत जे बांधकाम आहे ते तोडण्याच्या दबावाखाली त्या पुढाऱ्यांनी त्यांना जाणून बुजून माघार घेऊ नये असा आग्रह केला असं मला संशय वाटतो.
माजी आमदार रमेशभाई कदम स्वतः रमेशभाई कदम स्वतः परवा एका मुलाखतीमध्ये असे म्हणाले की हा कुठेतरी मुस्लिम मते घेऊन घेण्यासाठीच लियाकत शाह नाव न घेता लियाकत शहांचा कुणाची तरी सुपारी घेतलेली, काय सांगा?
मुळात तुम्ही ज्यांचं नाव घेताय त्यांचं माझे नाव घेण्याची माझे नाव घेण्याची इच्छा पण नाही. मुस्लिम समाजात अनेक वेळा पाडापाडीचं राजकारण होऊन एका वार्डात किंवा एका प्रभागात दोन दोन तीन तीन उमेदवार करणे, किती नगरसेवकांना पाडलं, हे पाडापाडीचं राजकारण चिपळूण शहराला माहिती आहे. आणि मुस्लिम समाज हा मुळातच काँग्रेसकडे आहे, काँग्रेस विचारात आहे, सेक्युलर विचारात आहे. ज्या पद्धतीने मुस्लिम समाजाचं विभाजन जर करायचं म्हणताय तर विभाजन करण्याचा डाव हा ह्याच सर्वांनी आखलेला आहे. सुधीर शिंदे शिंदे यांची उमेदवारी म्हणजे काय? सुधीर शिंदे
म्हणजे सुधीर शिंदे उभं केले बावला आहे.
बावला आहे, कारण त्यांना मुस्लिम मतं पडावीत, जी काय लियाकत शहाना मुस्लिम मतं पडणार आहेत, त्याचं विभाजन झालं पाहिजे, हा आखलेला त्यांचा डाव आहे.
डावा एखादी आपण म्हणलं तर भाई असे म्हणाले की तुमचं त्यांचं अज्ञानपण आहे की तुम्ही असं म्हणाल की अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेले आहेत, त्या पायऱ्या चढता येत नाही, हे म्हणजे लियाकत शहाचं अज्ञानपण आहे ते सुपारी यांचं काम करतात. काय सांगाल?
नाही, मुळातच कसं माहिती काय, या देशात सर्वोच्च म्हणजे आपल्या लोकसभेमध्ये संसद आहे. ज्या माणसाने लोकसभा लढवली, तीन वेळा आमदारकी लढवली, दहा वर्ष नगराध्यक्ष राहिले, चिपळूण शहराच्या दृष्टीने या माणसाने काय केले मला सांगावं. व त्यांच्यापेक्षा कैक पटीने काम सदानंद चव्हाणांनी चांगलं केलंय, शेखर निकमानी केलंय. शेखर निकमानी गोळकोटचं कब्रस्तानची वॉल असू दे, शा प्लेग्राऊंडला ज्या वॉल वगैरे केल्या आहेत, आता इथं पवनतळाला इथं त्यांनी कंपाऊंड वॉल वगैरे केलंय, हो त्यांच्यापेक्षा कैक पटीने शेखर सर आणि सदानंद चव्हाणांनी शहरात काम केलेलं आहे. ह्यांनी फक्त शहरात सर्वसामान्य जनतेला गोड बोलायचं, खांद्यावर हात टाकायचं, मी तुझ्या मैतेला आलो, मी तुझ्या लग्नाला आलो, हे माझे संबंध सांगून सर्वसामान्य जनतेच्या दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. सर्वसामान्य जनतेला आज विकासाची गरज आहे आणि चिपळूण शहराला नवीन चेहरा पाहिजे, ही सर्वसामान्य जनतेतून मागणी आहे.
तुम्ही त्यांच्यावरती बोलताय, तुम्ही काय केलं? तो तुम्ही जर दोन तीन वेळा होता, तुमचा फॉर्म सुद्धा तुम्ही जो चुकीचा भरला गेला, म्हणजे तुम्ही ते सांगताय तांत्रिक प्रॉब्लेम आहे, तुम्ही काय केलं सांगा ना. तुम्ही त्यांच्यावरती बोट ठेवता, तुम्ही काय केलं?
मी काय केलं, हे सहा वर्ष म्हणजे सहा सात वर्ष जे नगरसेवक म्हणून काम केलंय हे सर्वसामान्य जनतेला
काय काय केलं सांगा ना, काय कामं केली सांगा तुम्ही.
सांस्कृतिक केंद्राचा प्रश्न मार्गी लावला प्रयत्न, हा मग ते प्रश्न चौदा वेळा मी मंत्रालयात गेलो एक कामासाठी, चौदा वेळा स्वतःच्या पैशाने खर्च करून मी तिथे मंत्रालयात गेलो.
बंद होतं ना आता, ते क्लब उघडले गेलंय,
बाजारपूल व्हावा म्हणून यांनी निधी वर्ग केला. भास्कर शेठ जाधवानी निधी दिला साडेतीन कोटी, तो परत पाठवायचा बांधकाम खात्याकडं.
ते कोणी बरं पाठवलं?
रमेशभाई कदमांनी सांगितलं, बॉडी त्यांची होती, आम्ही पण सत्तेत होतो, पण आम
एक मोठा मोठा गौप्यस्फोट आता ह्या निमित्तानं होतोय, कारण का लियाकतभाई शहा त्यावेळी भास्कर शेठ म्हणायचे की मी निधी पाठवतो, निधी परत पाठवला, पण तो निधी कुणी परत पाठवला बोला तुम्ही? रमेशभाई कदमानी.
कदमांनी बांधकाम खात्यावर
हे लियाकत शाह म्हणतात की तेच निधी भास्कर शेठ पाठवला निधी हे रमेशभाई कदमानी परत पाठवलाय. बोला
आणि सांस्कृतिक केंद्राचा पण तसाच विषय होता, पण आम्ही त्यांच्याशी भांडलो बॉडीमध्ये. नगराध्यक्ष ओंकारच मॅडम होत्या की आपण तो निधी परत न पाठवता वेळ आली नगरपालिकेच्या फंडातून आपण पैसे खर्च करून हा बाजारपूल व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न केले. शहरामध्ये अनेक कामं आहेत. आता प्रत्येक गोष्ट ज्यामध्ये मी त्यावेळेला प्रभागाचा नगरसेवक होतो.
काय नेमकं केलं पाहिजे शहरामध्ये?
आज तुम्ही शंकरवाडी मुरादपूर भागात जावा, तिथं ज्या पाखाड्या आहेत, रस्ते आहेत, गटार आहेत, मी भरपूर प्रयत्न केलेला आहे. मुरादपूरमध्ये कब्रस्तानची वॉल असेल, दादर मोहल्ल्यामध्ये प्लेविंग ब्लॉक असेल, लोटनशाला जाणारा पर्यटन अल्पसंख्याकातून जो रस्ता असेल, अशा अनेक कामं केली आहेत. आणि शहरातील सर्वसामान्य जनता लियाकतभाई शहा यांना चांगल्या पद्धतीने ओळखते आणि सच्चा आणि इमानदार भ्रष्टाचाराविरोधी आवाज उठवणारा. ह्यांनी जी गटारं बांधलेली आहेत ना साहेब, आठ आठ दिवसात कोसळलेली गटार आहेत, त्यावेळेला पण मी आवाज उठवला. कदाचित तुम्हाला आठवत असेल की खेड भागात एक गटार आठ दिवसात कोसळलं. कुठच्या दर्जाची कामं, कोण कॉन्ट्रॅक्टर आणि कोण बिलो, कोणाची बिलं अडवायची, हेच यांचे धंदे, हे सर्व.
नाही, पण आता निवडणूक लढवतायत, एकत्र मध्ये काम करतायत ना.
भास्कर जाधव आणि रमेश कदम यांचे एकत्र लढत आहेत हे आत्ता मला कळतंय. मुळातच शिवसेना आणि काँग्रेस यांच्याची संगनमताने चर्चा झालेली आहे बारा सोळा सीट. मला वाटत नाही की भास्कर जाधव आणि रमेश कदम एकत्र आहेत, कारण ते पूर्वी फोटो वगैरे फिरले, ते चुकीचे फोटो आहेत. कारण काँग्रेस वेगळं लढतंय, राष्ट्रवादी वेगळं लढतंय, शिवसेनेचा वेगळं लढतंय. शिवसेनेचे नगराध्यक्ष म्हणून राजू देवळेकर आहेत, राज शरदचंद्र पवार गटाचे रमेशभाई कदम आहेत आणि काँग्रेसचे सुधीर शिंदे असले तरी मी खरा काँग्रेसचा चेहरा असेल.
पण भास्कर शेटने किंवा उबाठाने कुठं असे जाहीर केलं नाही ना राजू देवळेकर नगराध्यक्ष उमेदवार म्हणून. लक्षात घ्या, त्यादिवशी प्रांत ऑफिसच्या ठिकाणी तुम्ही पण उपस्थित होतात, बाळा कदम पण उपस्थित होते, सगळे उपस्थित होते.
शिवसेनेने
त्या ठिकाणी शेठजी म्हणाले की बाबा नगराध्यक्ष पदाचा वेळ जरी कायम असला तरी आम्ही एकत्र आहोत. हे वाक्य झालं ना.
शंभर टक्के बरोबर आहे, भास्कर शेठ जाधवांनी बोललेलं वाक्य शंभर टक्के बरोबर आहे, परंतु तो जे आघाडी करण्याचा प्रयत्न होता हा पूर्ण झालेला नाही. कारण पवार साहेबांचा उमेदवार, काँग्रेसचा उमेदवार, शिवसेनेचा अधिकृत उमेदवार आता उभा आहे, म्हणजे तो भास्कर जाधवांचाच उमेदवार आहे ना राजू देवळेकर, हा काय वेगळा नाही. शिवसेना उबाठा एकच आहे आणि हा त्यांचा भास्कर शेठचाच उमेदवार आहे राजू देवळेकर, आणि भास्कर शेठ जाधव त्यांचा उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
लियाकतभाई, एक एक लक्षात घ्या, आता रमेशभाई कदमांसारखी व्यक्तिमत्व म्हणजे आमदारकीचे व्यक्ती नगराध्यक्ष पदाला आणि आता पारडं जड आहे असं बोललं जातं, कसं पाहताय या गोष्टीला?
पारडं जड वगैरे ही गोष्ट नसते राजकारणात. राजकारणात प्रत्येक दिवशी वरती वरती खाली होत असते. मुळातच लोकांच्या ज्या भावना आहेत किंवा तुम्ही जनमत हे इथं मीडियावर बसून करू नका, तुम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये जा, जनतेचे काय प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न कसे सुटणार, सर्वसामान्य जनतेला कोण नेता सहज उपलब्ध होऊ शकतो, येता जाताना बाजारपेठेत आपण कोणाला हाक मारू शकतो, ह्या सर्व गोष्टीचा सर्व.
ओ साहेब, रस्ते, पाकाडी, पाणी योजना सगळं करतात. एकशे पंचावन्न कोटीची पाणी योजना शेखर निकमाने केल्या, त्याच्यावरती आता श्रेयाची लढाई सुरू झालेली आहे, हे सगळं करतात. त्याच्या पलीकडे तुम्ही काय काम केलं सांगा ना मला. इंदिरा गांधी संस्कृत केंद्राचा विषय होता, तो एकोणीस वर्ष प्रलंबित होता, तो आता कुठे कुलूप खोललं गेलंय. तुम्ही काय नेमकं केलं सांगा? नऊ वर्ष जो कारभार सुरू होता त्यावरती तुम्ही कधी बोललात का? आता लियाकत शहा का जागे झाले असा प्रश्न उपस्थित केला जाईल ना.
साहेब, दोन हजार सोळाला मा ज्या वेळेला मी नगर नगरसेवक होतो त्यावेळेला हा मुरादपूरला जाणारा जो रस्ता आहे याचं इस्टिमेट खरं मी बनवलंय. नंतर ते काम नगराध्यक्ष सुरे सुरेखाताई खराडे यांनी केलं, पण ती सर्व संकल्पना माझी होती आणि बऱ्याच संकल्पना होत्या. शहरात सी सी टी व्ही लावायच्या, त्यालाही विरोध झाला. आम्ही काँग्रेस पक्षाचा असल्यामुळे प्रत्येक वेळेला राष्ट्रवादी खो घालून जी एकच्छादी कामं करत यांना हे नेहमी खो घालायचे आणि काँग्रेस वाढवू नये हेच त्यांचे नेहमी प्रयत्न असतात.
लियाकतभाई, आपण बरेच वर्ष राजकारणामध्ये आहात. काल जो प्रकार घडला आहे, इतके वर्ष राजकारणामध्ये आहात, खूप काही सहन केलेलं आहात, रस्त्यावरती आंदोलन केले आहेत, बऱ्याच काही गोष्टी म्हणजे न सांगण्यापलीकडच्या गोष्टी आहेत. कुठे अंतःकरणाला दुःख होतं का की आपलं तालुकाध्यक्षपद गेलंय, आपल्यावरती अन्याय झालाय, ज्या काँग्रेससाठी मी झटलो त्या काँग्रेससाठी मी काय केलं, काय वाटतं लियाकतभाई?
खरोखरच फार दुःख वाटतं.
की या देशाचे आणि आमचे नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी ज्या पद्धतीने देशामध्ये फिरतायत, काम करतायत की संविधान वाचवायला पाहिजे, वोट चोरीचा मुद्दा असेल, भ्रष्टाचाराचे मुद्दे असेल, देश हा उद्योगपतींच्या घशात घातला जातोय, हे सगळे मुद्दे मांडतायत. त्याप्रमाणे की मीही खाली चिपळूण शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये काँग्रेस वाढावी म्हणून मनापासून प्रयत्न करत आहे. पण कालचा जी कालची जी घटना घडली यानं मला फार दुःख झालं की मी पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता असून, निष्ठावंत कार्यकर्ता असून मला उमेदवारी डावलण्याचा आणि माझी उमेदवारी कट करण्याचा जो कट करस्थान करत
लियाकतभाई, भाई भाई ऐका जरा, म्हणजे तुम्ही लोकांमध्ये जाताय, फिरताय, मीच उमेदवार आहे, मीच उमेदवार सांगताय, तर की चला आपण डावललं गेलंय, त्या लियाकतभाई काय फिलिंग होते, काय वाटतं मनाला? म्हणजे मी ज्या काँग्रेस पक्षाला वाढ, म्हणजे काँग्रेसची ताकद नव्हती, काँग्रेसचे बरेच नगरसेवक सोडून पण गेले आणि अशा वेळी नेमकी परिस्थिती काय होती लियाकतभाई?
नाही, फार आपण जो मुद्दा मांडताय हा फार गंभीर मुद्दा आहे. मला दुःख होतं, नाही असं नाही, पण मी ते दुःख आणि माझं आयुष्य हे संघर्ष करण्यास गेलेलं आहे. मी नेहमी पक्षाची गेली दहा पंधरा वर्ष आहे संघर्ष करत आहे. वरिष्ठ नेते नेहमी खालच्या कार्यकर्त्याला दाबण्याचा प्रयत्न करतात. आज चिपळूण शहरात अशी अवस्था आहे की इथले प्रस्थापित सर्व की लियाकत शाह निवडून आला नाही पाहिजे, त्याच्यासाठी जे जे षडयंत्र रचण्याचा प्रयत्न करीत आहेत त्यांना मी न घाबरता.
तुम्ही मागच्या वेळी उभी निवडणूक उभी होती आणि तिला चार हजार मतं पडली होती. सारं काय घरामध्ये गेल्यानंतर थोडंफार थोडंसं तुमच्या डोळ्यातून अश्रू आले असतील की एवढं सारं मी केलंय. लियाकतभाई कधी लढणार व्यक्ती नाही, लढणार व्यक्ती आहे, पण खरं लियाकतभाई काय वाटलं हो मनाला ह्या सगळ्या गोष्टी करताना, का आपण ती काँग्रेस उभी केली, राहुल गांधीचं उदाहरण तुम्ही आता दिलं, काय वाटलं मग?
नाही, काल जो मी तालुका अध्यक्ष पदाचा जो राजीनामा दिला त्यावेळेला मला फार दुःख झालं की ज्याच्यासाठी मी झटतोय आणि ज्या पक्षवाढीसाठी ज्या पद्धतीने प्रयत्न करतोय, पण हे इथले स्थानिक काही आमचे पुढारी आणि नेते पक्षातले ज्या पद्धतीने कटकारस्थान करतात आणि एखाद्याचा विश्वासघात करतात, हा विश्वासघात खरोखर मी जेवढा सहन केला एवढा कोणी सहन करू शकत नाही. आणि माझं राजकारण आणि मला संपवण्याचा ज्यांनी ज्यांनी उडा विडा उचलला त्यांच्यासमोर मी संघर्षानं उभा राहणार आणि या वेळेला चिपळूणचा नगराध्यक्ष म्हणून शंभर टक्के निवडून येणार.